चक्काच्या व्यायासाठी आमच्या जनतेमध्ये लोकशाही या देशातून येतात जवळपास संपुष्ट आणण्याचा प्रयत्न हे सरकार करते जर ज्यांना लोकशाही जर कळत नाही सरकारच्या ना पद्धतीने न्याय मागून जर सरकार न्याय देत नसेल तर शेवटी आम्हाला भगतसिंग सगळ्यांना व्हावं लागणार बरेच जणांच्या क्रांतिकारी याच्यामुळे बलिदान गेले बरेच जणांना आझाद शिंदेशेखर आझाद स्वतः त्यांना गोळी मारून घेतली एकोणीसशे सहा मध्ये त्यांची काल जयंती झाली अशा लोकांच्या क्रांतीकारी देशाच्या आम्ही आज जनता आहे आम्ही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे जर मागून सरकार देत जे मागता आम्हाला देत देत जे न मागितलं आवडते ते देत म्हणून या सरकारच्या विरोधात हा लोकशाही लोघातलं आंदोलन लोकशाही पद्धतीने आम्ही जोटावण्याचा खेळ आहे आणि लोकशाही आंदोलन करू शकत नाही कारण त्यांची सगळ्यांची मजबुरी बनलेली आहे म्हणून हे जे आंदोलन आहे ते एका कोणत्या पक्षाच नाही बच्चू भावना आयला केलं की या शेतकऱ्यांना हा सगळा समाज जो आहे हा पक्ष आणि जाती धर्म वाटलेला आहे म्हणून ते जात ना धर्म पाहतो सगळ्यांनी रोडवला त्या जेव्हा सुद्धा आपल्याला न्याय भेटू शकतो त्या ताकदीने महाराष्ट्रवर सगळ्या शेतकऱ्या रोडवर आलेले आणि आत्ताच आपण बघितलं असेल चार पाच दिवसापूर्वी जे सरकारकर रमि रमि जर खेळक असेल जे जवान जे किसान मानाचं जय जवान म्हणण्या जे किसान म्हणण्याचा शब्द ज्या लोकांनी काढून टाकलेला आहे म्हणून आम्ही आज या सरकारला रम्मी उठवून आम्ही निषेध करतो निषेध करेन सवारी शिंदे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसहन कर्जमाफी व्हावी यासाठी आतापर्यंत सर्व शेतकरी आग्रही आहे आणि निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ दिला होता की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होईल परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा क सुद्धा या अधिवेशनात सुद्धा सरकारच्या तोंडातून निघालेला नाहीये आणि शासन या ठिकाणी बच्चू यांनी अनेक प्रकारचे उपोषणा मोर्चे काढले परंतु त्याचाही काही परिणाम झाला नाही आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी व्हावी याच्यासाठी या ठिकाणी हा टंकाजाम आंदोलन आदरणीय शेतकरी नेते बच्चू भाऊ कडू यांच्या आदेशनुद्ध या ठिकाणी करत आहे तसेच तसेच या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी आणि त्याच्यानंतर त्यांना जर कोणी प्रश्न विचारायला गेलो तर हे निवडगटत सरकार आहे आमचा शेतकरी पुत्र त्या दिवशी त्यांना फक्त नुसतं निवेदन द्यायला गेलं तुमचे लोक असे बोलतात तर त्या ठिकाणी त्यांना बेगोमाशी प्रकारची आण केली या महारहाणीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे त्याच्यानंतर देशाचे आपल्या राज्याचे कृषी मंत्री कोकटा साहेब हे त्या ठिकाणी विधान भवन जेव्हा कायदेमंडळ म्हणतो आपण त्यासाठी कायदे ठिकाणी महाशे पत्ते खेळतात आणि या ठिकाणी पत्ते खेळणे योग्य का आणि अशा पत्ते खेळणाऱ्या जर गा अजित पवार त्या पदावर ठेवत असेल तर ही आज महाराष्ट्रासाठी अतिशय लागली गोष्ट आहे सारभाई पटेल मसलेकर